नमस्कार, जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या आहोत शैलेश नर्सरी मलकापूर या ठिकाणी. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती सहर्ष असं स्वागत आहे. आपण मागे एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरून अपलोड केला होता, नारळ रिबॅगिंग चालू होतं ते आपण दाखवलं होतं. नेकेड नारळाचं रिबॅगिंग चालू होतं, बॅगेत भरायचं चालू होतं नारळ, ते आपण त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं. तो नारळ आता कमेंट आम्हाला आल्या त्या व्हिडिओवरती भरपूर साऱ्या किंवा फोन कॉल्स आले की तो नारळ कुठे उगवला जातो किंवा कुठून आणला जातो. तर मी सर्व शेतकरी मित्रांना सांगू इच्छितो की तो नारळ कुठूनही आणला जात नाही, तो आपल्याकडे उगवला जातो. हे पाहू शकता आपण, अशा प्रकारे कोकोपीट आणि कोको चिप्सची बेड करून त्याच्यामध्ये हा नारळ आपण उगवलेला असतो. आणि तो नारळ आपण अशा प्रकारे उगवून आल्यानंतर ही पहिली स्टेज आहे नारळाची. हे पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने आहे. कोंब आलाय वरती त्याला आणि थोडंसं वाढून रोप वरती आलेलं आहे आणि त्याला पानं फुटलेली आहेत, एक 4 ते 5 पानं फुटलेली आहेत त्याला. अशा पद्धतीने ही पहिली स्टेज आहे. त्याला मुळी वगैरे पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने आलेली आहे. ही नारळाची पहिली स्टेज आहे. हा सर्व जो नारळ आपण आता दाखवत आहोत हा बाणवली जातीचा म्हणजे उंच जातीचा नारळ आहे. ही पहिली स्टेज आपण दाखवली. त्याच्यानंतर थोडं मोठं झाल्यानंतर नारळ तो आपण काढून रिबॅगिंगसाठी म्हणजे 13 इंच बाय 13 इंचच्या बॅगमध्ये भरायसाठी तिथे घेऊन गेलो होतो. तर तो नारळ कोणता होता, तर तो नारळ अशा पद्धतीने वाढलेला हा सेकंड स्टेजचा नारळ आहे. हा दुसऱ्या स्टेजचा बघू शकता आपण, अशा पद्धतीने पूर्णपणे ग्रोथ झालेला हा चांगल्या प्रकारे असा नारळ आपण काढून हा पाहू शकताय. हा बेड अजून काढायचा आहे. बाणवली या जातीचा नारळ आहे हा. ह्याचं रिबॅगिंग अजून व्हायचं आहे, हा रिबॅगिंग होणार आहे. आपण पहिल्यांदा ग्रीन डॉर्फ या जातीचा म्हणजे बुटक्या जातीचा नारळाचं रिबॅगिंग करून घेतलेलं आहे. हा अशा पद्धतीने काढून आपण रिबॅगिंगला नेत असतोय. हे रोप आता पाहिलं तुम्ही तर जवळपास 5 फुट, 4.5 ते 5 फुटाचं हे रोप आहे. हे अशा प्रकारे आपण रोप काढून 13 इंच बाय 13 इंचच्या बॅगमध्ये भरत असतो व ते सेट करून ते सेट पूर्णपणे त्या बॅगला सेट झाल्यानंतर, त्या मातीमध्ये सेट झाल्यानंतर ते आपण विक्रीसाठी बाहेर काढत असतो, शेतकरी मित्रांना देत असतो, आपले कस्टमर्स आहेत त्यांना देत असतो. हे अशा प्रकारे आपल्या इथे काम चालत असतं. आपल्या नर्सरीमध्येच नारळ उगवला जातो, तो काढून रिबॅगिंग केला जातो, तो सेट देखील शैलेश नर्सरीमध्येच केला जातो व त्याची विक्री देखील शैलेश नर्सरीमधूनच केली जाते. आता बरेचसे आपले कस्टमर्स आहेत किंवा आपले व्हिडिओ पाहणारे आपले शेतकरी मित्र आहेत, त्यांना अशी शंका असते की शैलेश नर्सरीमध्ये काही फसवणूक होतीये का किंवा चुकीच्या मार्गाने कुठे काम होते का. तर आपल्या नर्सरीमध्ये असं कुठेही चुकीच्या मार्गाने काम केलं जात नाही. आपली शैलेश नर्सरी ही महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त नर्सरी आहे. गेली 40 वर्षे या क्षेत्रामध्ये नर्सरी काम करत आहे. 1983 सालापासून या क्षेत्रामध्ये काम करत आहे. तेव्हापासून आजपर्यंत आपल्याला शेतकरी मित्रांचा भरघोस प्रतिसादही मिळाला आहे आणि साथही मिळाली आहे. अशी साथ आम्हाला पुढे देखील शेतकरी मित्रांची मिळो ही फक्त आमची एक अपेक्षा आहे. व जे काही तुम्हाला शंका असतील त्या तुम्ही कमेंट करून आम्हाला सांगा. त्याच्यावरती आपण तुमच्या त्या शंकेचं बरोबर जे काही उत्तर असेल ते व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुमच्यापर्यंत पोहोचू. हे अशा प्रकारे आपल्याला कमेंट आलेले, फोन आलेले की हा नारळ कुठं उगवला जातो किंवा कुठे त्याचं प्रोडक्शन होतं किंवा काही कसं उगवत घातला जातो, त्याच्यासाठी हा आपण व्हिडिओ आजचा बनवलेला आहे. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील शैलेश नर्सरीबद्दल ही बरोबर माहिती मिळेल. धन्यवाद.